श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी महाराज, साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. पत्रास कारण की खरं तर खूप दिवसांनी पत्र लिहितोय कुणाला तरी, आणि तसं खास कारण आहे म्हणूनच. महाराज, मी आजच मुक्काम पोस्ट देवाचं घर हे एका अतिशय सुंदर मराठी सिनेमाचा एक खास शो पाहिला. म्हणजे खूप दिवसांनी सिनेमा पाहताना रडलो. का रडलो माहीत नाही, पण महाराज तो चित्रपट पाहताना क्षणाक्षणाला तुमची आठवण येत होती. खरं तर या चित्रपटातील एक चिमुकली देवाला पत्र लिहित असते. मुक्काम पोस्ट देवाचं घर असा पत्ता टाकून, आणि तिचं ते पत्र त्या देवाकडं पोहोचण्यासाठी, त्या पत्त्यावर जाण्यासाठी ती अतोनात प्रयत्न करत असते. ज्या ज्यावेळी तिनं पत्र लिहायला घेतलं त्या त्यावेळी ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असणारच. मुक्काम पोस्ट देवाचं घर हा पत्ता नाही, तर हे एक ब्रह्मवाक्य आहे. त्यामुळे महाराज माझी विनंती आहे, एकतीस जानेवारीला प्रदर्शित होणारा हा सिनेमा मुक्काम पोस्ट देवाचं घर तुम्ही पाहावा. दहा वर्षापूर्वी मी देऊळ बंद केला होता. आज दहा वर्षांनी महाराज मी त्याचा पुढचा भाग घेऊन येतोय, पण त्याआधी मुक्काम पोस्ट देवाचं घर पाहून टाका. तोपर्यंत मी तुमचा देऊळ बंद भाग दोन बनवायला घेतो. कळावे तुमचाच प्रवीण विठ्ठल तरडे. मुक्काम पोस्ट देवाचं घर, अर्थात प्रत्येकाच्या मनामनात असलेलं त्याच्या देवाचं घर, माझ्या देवाचं अक्कलकोटला आहे. धन्यवाद.